बातमी आहे Raj Thackeray यांच्या दौऱ्यासंदर्भात. वसंत मोरेंच्या बालेकिल्ल्यामध्ये राज यांचा धडाका सुरू आहे. कात्रजमधील अनेक कार्यकर्ते मनसेमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सध्या समोर येते. कात्रज मतदारसंघ वसंत मोरेंचा बालेकिल्ला आहे. तर या ठिकाणी Raj Thackeray जाणार आहेत. या या ठिकाणी आता अनेक जण हे आता मनसेमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येते. कात्रज मतदारसंघ वसंत मोरेंचा बालेकिल्ला आहे आणि या वसंत मोरेंच्या बालेकिल्ल्यामध्ये आता Raj Thackeray जाणार आहेत. या ठिकाणी अनेक कार्यकर्ते हे आता मनसेमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सध्या समोर येते. Raj Thackeray यांचा दौरा आहे वसंत मोरेंच्या बालेकिल्ल्यामध्ये, या ठिकाणी ते जाणार आहेत. कात्रजमधील अनेक कार्यकर्ते मनसेमध्ये प्रवेश करणार असल्याची सध्या माहिती समोर येते. कात्रज मतदारसंघ वसंत मोरेंचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी आता Raj Thackeray जाणार आहेत. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. अजिंक्य, काय अधिकची माहिती?
नक्कीच, खरं तर कालपासून मनसेचे प्रमुख जे आहेत Raj Thackeray ते Pune दौऱ्यावर आहेत. काल त्यांनी पुण्यातली पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्या भागात पाहणी दौरा केलेला आहे. निंबजनगर, एकता नगर या ठिकाणी काल संध्याकाळी त्यांनी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधलेला आहे. नागरिकांनी अनेक तक्रारी देखील Raj ठाकरेंशी Raj ठाकरेंकडे केल्याचं पाहायला मिळालं. आज देखील Raj Thackeray पुण्यातच आहेत. आज पुण्यात दुपारी त्यांच्या पक्ष कार्यालय जो आहे तो कात्रज भागातील काही कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर Raj Thackeray आज माध्यमांशी देखील संवाद साधणार आहेत. खरं तर काल पुण्यातील पूर परिस्थितीची पाहणी केल्यानंतर आज Raj Thackeray माध्यमांशी काय संवाद साधतायत? खरं तर प्रशासनावर काल Raj Thackeray यांनी नागरिकांशी संवाद साधताना अनेक ताशेरे ओढले होते. प्रशासनाला या पूर परिस्थितीला जबाबदार धरलं होतं. खरं तर पाटबंधारे विभाग असेल, महापालिका असेल, जिल्हा प्रशासन असेल यांच्यात समन्वय नसल्याचं देखील Raj Thackeray यांच्याकडून सांगितले होते आणि त्यांच्याकडून जी काही मदत करता येईल ती पूरग्रस्त नागरिकांना करण्यात येईल असं देखील आश्वासन काल Raj Thackeray यांनी दिलं होतं.
हम्म
त्यानंतर पुलाची वाडी परिसरात जो अपघात झाला होता त्यामध्ये काही नागरिक जे आहेत ते मृत्युमुखी पडले होते, त्यांच्या घरी देखील Raj Thackeray यांनी काल भेट दिल्याचं पाहायला मिळालं होतं. पाहावं लागेल की Raj Thackeray आज पक्षप्रवेश देखील त्यांच्या पक्षात होणार आहेत आणि त्यानंतर माध्यमांशी संवाद देखील साधणार आहेत.
अजिंक्य, काय वाटतं यावेळेस Raj Thackeray हे वसंत मोरेंवरती टीका करू शकतात का?
नक्कीच, खरं तर वसंत मोरे हे फायरब्रँड नेते मनसेचे होते. त्यानंतर त्यांनी वंचित मध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर आता ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे. वसंत मोरे प्रवेश ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर आता कात्रज मधीलच काही पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते मनसेमध्ये प्रवेश करतायत. त्यामुळे आज वसंत मोरेंवर Raj ठाकरेंनी आतापर्यंत काही प्रतिक्रिया दिली नव्हती. आज वसंत मोरेंवर Raj Thackeray काही बोलतायत का हे पाहावं लागणार आहे.
हम्म धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.